कपालेश्वर मंदिरातील दानपेट्या तसेच त्या संदर्भात असलेल्या आर्थिक व्यवहाराबाबत भाविकांकडून धर्मादाय उपायुक्तांकडे तक्रार करण्यात आली होती. या तक्रारीवरून मंदिरातील सर्वच दानपेट्यातील सील करण्याचे आदेश धर्मादाय उपायुक्तांनी दिले आहेत. पुढील आदेशापर्यंत या सर्व दानपेट्या सीलबंद राहणार आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी दानपेटीच्या मुद्द्यावरून गुरवांमध्ये झालेल्या वादाबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर या वादाला तोंड फुटले. कपालेश्वर मंदिरात रोज हजारोंच्या संख्येने भाविक येत असतात. भाविकांना दान टाकण्यासाठी मंदिर परिसरच्या सभागृहात मोठ्या दानपेटीतील पैसे गुरव घेत असतात. अन्य दोन दानपेट्यांचा अधिकार कपालेश्वर देवस्थान ट्रस्टकडे आहे. गेल्याच आठवड्यात गुरवांच्या दानपेटीतील आर्थिक व्यवहार थेट भाविकांसमोरच मोठा वाद झाला होता. या प्रकारामुळे मंदिरातील दानपेटी तसेच आर्थिक व्यवहाराचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला होता. दरम्यान मंदिरात सध्या 5 दानपेट्या आहेत. त्यात संकलित होणारे पैसे तसेच त्या पैशाचा केला जाणारा विनियोगी त्यात संकलित होणारे पैसे तसेच त्या पैशाचा केला जाणार विनियोग याबाबत चौकशी करावी. याबाबत धर्मादाय आयुक्तांकडे देवेंद्र पाटील या भाविकाने तक्रार दिली होती. गेल्या काही दिवसांपासून गुरवांमध्ये देखील या दानपेटीवरून वाद झाला होता. या सर्व प्रकाराची दखल घेत धर्मादाय आयुक्तालयात सुनावणी झाली. या सुनावणीनंतर कपालेश्वर मंदिर परिसरातील सर्व दानपेट्या तातडीने सीलबंद करण्याचे आदेश धर्मादाय उपायुक्त ML Joshi यांनी दिले आहेत. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।